2024 या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी देशविदेशामध्ये सर्वत्र जल्लोष सुरू आहे. न्यूझीलंडमध्ये नयनरम्य रोषणाईनं आणि उत्साहानं नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. ऑकलंडच्या स्काय टॉवरवर मनोहारी रोषणाईनं नवीन वर्षाचं स्वागत झालं. तर ऑस्ट्रेलियातही नवीन वर्षाचं स्वागत जोरदार पद्धतीनं करण्यात आलं. सिडनी इथल्या पुलावरून जोरदार आतिषबाजी करत नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. भारतातही समुद्र किनाऱ्यांसह सर्व पर्यटन स्थळ आणि मंदिरही गजबजली आहेत. या जल्लोषात नियमांचं उल्लंघन होऊ नये यासाठी पोलिसांसह सर्व यंत्रणा सज्ज आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नववर्षानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्रनिर्माण आणि समृद्ध समाज घडवण्याचा संकल्प घेण्याचं आवाहन त्यांनी यावेळेस देशवासियांना केलं आहे. तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही सर्व वर्षासाठी शांतता, समृद्धी आणि आनंददायी ठरो अशा शब्दामध्ये शुभेच्छा दिल्या असून भारताची प्रगती आणि भरभराटीसाठी योगदान देण्याचा निर्धार करत नवीन वर्षाचं स्वागत करूया असं त्यांनी म्हटलं आहे. राज्यपाल रमेश बैस यांनीही जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. स्वातंत्र्याच्या अमृत काळामध्ये आपण 2024 या नवीन वर्षाचं स्वागत करत आहोत. भारत जगातील तिसरी मोठी आर्थिक महासत्ता होण्याच्या दिशेनं आश्वासक वाटचाल करत आहे. या उद्दिष्ट प्राप्तीसाठी प्रत्येकानं आपले योगदान दिल्यास देशाचा विकास सर्वस्पर्शी होईल तसेच सर्वसमावेशक होईल असे त्यांनी म्हटलं आहे. आगामी वर्ष सर्वांना सुख, समाधान, निरामय जीवन आणि समृद्धी प्रदान करो असं राज्यपालांनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये म्हटलं आहे.